आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील प्रतिजेजुरी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान देवगड या ठिकाणी सालाबादप्रमाणे यंदाही यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. असंख्य भाविकांनी कुलदैवत खंडेरायाचं दर्शन घेतलं, तर तळी भंडाराची उधळण करत खंडेरायाचा जयघोष केला. या यात्रेमध्ये विविध प्रकारची खेळांची दुकानं, मोठमोठे पाळणे, खाऊची दुकानं आणि विशेष म्हणजे कृषी प्रदर्शनाचंही आयोजन केलं गेलं. यात्रोत्सवाची सांगता देवगड केसरी मानाच्या कुस्त्यांच्या जंगी हंगाम्यानं झाली. जिल्ह्यातील नामवंत मल्ल या ठिकाणी आले होते. प्रत्येकानं आपापली ताकद आजमावली, तर चितपट कुस्त्या झाल्यामुळं आलेल्या मल्लांनी समाधान व्यक्त केलं. या चितपट कुस्त्यांनी कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. या हंगाम्यात मुलीही सहभागी झाल्या. मुलींच्याही कुस्त्या आकर्षक झाल्या. यात मानाच्या चार कुस्त्या पार पडल्या. त्यात देवगड केसरी मानाची कुस्ती वडगाव लांडग्याचा पैलवान महेश लांडगे आणि वैदवाडी संगमनेर येथील पैलवान उमेश शिंदे यांच्यात झाली. यामध्ये पैलवान महेश लांडगे यानं पैलवान उमेश शिंदे याला चितपट करत देवगड केसरी किताब पटकावलाय. तर दोन नंबरचं बक्षीस शिर्डीचा मयूर सांगळे यानं पटकावलं. तिसरं बक्षीस अक्षय सांगळे पारनेर यांनी पटकावलं. तर चौथं बक्षीस हांगेवाडीचा पैलवान श्याम मुर्तडक यानं पटकावलंय. चारही मानाच्या कुस्त्यांसाठी ट्रॉफी आणि रोख बक्षीस ओजस्वी फाउंडेशन भारतचे राष्ट्रीय अध्यक्ष राजर्षी महंत एकनाथ महाराज पावसे यांच्या वतीनं दिलं गेलं. पंच म्हणून सुरेश रहाणे, सूर्यभान नवले, चंद्रभान सातपुते, सुनील मंडलिक, बाळू शिरोळे, सुखदेव भंडकर, बाबासाहेब मेमाणे यांनी काम पाहिलं.
आज देवगड या ठिकाणी देवरगाव पावसा सालाबादप्रमाणे जी जत्रा भरते आणि त्या जत्रेमध्ये जो हगामा ठेवला जातो आणि कुस्त्या ज्या ठेवल्या असतात, यावेळेस ज्या कुस्त्या संपन्न झाल्या याच्यामध्ये यावेळेस आम्ही ओजस्वी भारत फाउंडेशन यातर्फे पाच अशा मानाच्या कुस्त्या ठेवल्या होत्या आणि देवगड ट्रस्ट तर्फे बी कुस्त्या होत्या, पण त्या पाच मानाच्या कुस्त्यामध्ये यावेळेस हिंदकेसरी खेळलेला लांडगे हा पैलवान या ठिकाणी चितपट त्यांनी कुस्ती जिंकलेली आहे आणि असा शानदार सोहळा या ठिकाणी आयोजित झालेला आहे. माझ्यासोबत ओजस्वी भारत फाउंडेशनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष संदीप तरवर आणि अहिल्यानगरचे अध्यक्ष उत्तम जाधव उपस्थित आहे आणि यांनीसुद्धा खूप बहुमोलाचं कार्य करून ह्या कुस्तीला असं रंग दिला की ह्या वेळची कुस्ती मला तरी असं वाटतं की मी बघितली तर मला असा आनंद वाटतोय की छान प्रकारे झाली. आणि पुढच्या वर्षी आम्ही ही कुस्ती एकदम नियोजन पद्धतीने आणि त्याचं पहिलंच नियोजन करून ती ह्या ठिकाणी आम्ही भरवणार आहे ओजस्वी भारत फाउंडेशनची. मला खूप आनंद होतोय.
देवगड देवस्थानच्या यात्रेनिमित्त जे सर्व उत्सव भरले गेले, तो कृषी प्रदर्शन व देवगड अश्व संघटनेचा जो अश्व स्पर्धा, त्याच्यानंतर जो ओजस्वी भारत फाउंडेशनचा जो कुस्तीचा जो कार्यक्रम झाला, त्यामध्ये माझे गुरु महंत राजश्री एकनाथ महाराज अयोध्या यांनी जे हजर राहून जे पारितोषिक दिले, त्याबद्दल मी त्यांचे हिवरगाव ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो व इथून पुढेही असेच आमच्या ओजस्वी भारत फाउंडेशनतर्फे बहुत उपक्रम केल्या जातील असं मी हिवरगावच्या वतीनं जाहीर करतो.
आपणा सर्वांचं कुलदैवत प्रतिजेजुरी श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थानच्या पावनभूमीमध्ये माघ पौर्णिमेच्या निमित्ताने महायात्रा भरली होती आणि ती महायात्रा सर्व भावी भक्तांच्या, ग्रामस्थांच्या, विश्वस्तांच्या, यात्रा कमिटी सदस्यांच्या मदतीने अगदी यशस्वीपणे पार पडलेली आहे. यात्रेच्या निमित्ताने काठी पालखी छबिन्याची मिरवणूक संपन्न झाली. त्यानंतर संध्याकाळी सुरेखाताई पुणेकर यांचा नटरंगी नार लावणी कार्यक्रम संपन्न झाला. दुसऱ्या दिवशी विठाभाऊ मांग यांचा लोकनाट्य तमाशा संपन्न झाला. त्याच दिवशी संध्याकाळी सभामंडपामध्ये स्थानिक वाघ्यांचा जागरण गोंधळांचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी विठाभाऊ मांग यांचा हजेरीचा कार्यक्रम संपन्न झाला आणि आज चौदा तारीख संध्याकाळी शेतकरी जीवनातील संघर्ष गाथा या विषयावर नवरदेव नावाचा चित्रपट संपन्न होणार आहे. त्याचबरोबर यात्रेला जोडूनच देवगड अश्वप्रेमी संघटनेच्या वतीने आणि जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती पशुसंवर्धन विभाग आणि ग्रामपंचायत हिवरगाव पावसा यांच्या सहकार्याने अश्व प्रदर्शन आणि पशुपक्षी प्रदर्शन संपन्न झालं. त्याचबरोबर यावर्षी यात्रेचं आकर्षण होतं ते म्हणजे कृषी प्रदर्शन आणि या कृषी प्रदर्शनामध्ये विविध स्टॉल आले आणि त्या विविध स्टॉलच्या माध्यमातून लोकांना नवीन तंत्रज्ञानाची ओळख झाली, त्या निमित्ताने खरेदी झाली आणि या सर्व कार्यक्रमांसाठी महापूजेसाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचबरोबर संगमनेरचे नूतन आमदार अमोलजी खताळ साहेब यांनी मुख्य महापूजा येऊन या ठिकाणी केलेली आहे आणि तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने विविध उपक्रम राबविण्यात, विविध सेवा देण्यामध्ये त्यांची मदत झालेली आहे आणि त्याबद्दल देवस्थानच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या पाठीमागं आपल्या कुलदैवताचे आशीर्वाद राहो आणि सर्व भावी भक्तांच्या जीवनामध्ये चैतन्याचं वातावरण, त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावो अशी ईश्वरचरणी तुम्हा सर्वांच्या वतीने मनपूर्वक प्रार्थना करतो.
खंडोबा महाराजांच्या यात्रेच्या निमित्तानं अतिशय उत्साहात भाविकांनी सदानंदाचा येळकोट येळकोट घोषणा देत या ठिकाणी अतिशय यात्रेचा उत्साहात सहभागी होऊन या कुलदैव कुलदैवताच्या देवदर्शनाचा लाभ घेतला. आणि हे कुलदैवत असं आहे की जे मनोभावे पूजा अर्चा करतं, जे मनोश्रद्धा ठेवून या ठिकाणी येतं, त्याच्या आकांक्षा पूर्ण करणारं हे कुलदैवत असल्यामुळं या ठिकाणी लाखो भाविकांनी या यात्रेत सहभागी होऊन या ठिकाणी केलेले मनोरंजनाचे कार्यक्रम असतील यात सुद्धा सहभागी झालेले आहेत. खरं या प्रद या ठिकाणी अनेक जे उपक्रम राबवले गेले यामध्ये कृषी प्रदर्शन असेल, देवगड अश्व प्रदर्शन असेल, अशा विविध कार्यक्रमांनी या ठिकाणी विविध लोक भाविकांना या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, यात्रा समितीच्या वतीनं विविध कार्यक्रमांच्या आयोजनाची पर्वणी या ठिकाणी आयोजित केली होती. खरं म्हणजे या ठिकाणी कृषी प्रदर्शन देखील आयोजित केलं होतं आणि ह्या प्रदर्शनामध्ये विविध कंपन्यांचे स्टॉल देखील या ठिकाणी आलेले होते. अनेक कला आविष्कार या ठिकाणी संपन्न झाले. या ठिकाणी अनेक विविध कार्यक्रम कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केले होते. त्याचा देखील भाविकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सहभाग घेतला आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर गर्दी त्या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी देवगड कृषी भूषण पुरस्कार आणि लकी ड्रॉ हे देखील बाकी राहिलेले आहे. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी ते पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. मान्यवरांची उपस्थिती किंवा वेळेअभावी हे कार्यक्रम पुढे ढकलण्यात आलेले आहे. मी आलेल्या सर्व भाविकांचं, सर्व यात्रा कमिटी असेल, ग्रामपंचायत असेल, सर्वांचं देवस्थानच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो.
कुस्त्यांचा हंगामा या ठिकाणी झाला, तो अतिशय उत्कृष्टरित्या भरवला गेला आणि त्यासाठी महाराष्ट्रातील अनेक मल्ल या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी आपली कला दाखवून विजय मिळवला आणि त्यांना ओसीसी फाउंडेशननं जे पुरस्कार दिले त्यामुळे ते पैलवान अतिशय खुश होते. आणि विशेषतः या ठिकाणी जे भाविक आले त्यांनी आपल्या दर्शनाचा आनंद लुटला आणि सगळ्या उपक्रमात सामील होऊन त्यांनी या यात्रेची शोभा वाढवली. आणि म्हणून ही यात्रा सर्व भाविकांच्या, दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने पार पडली आणि त्यामुळं या देवस्थानने अनेक उपक्रम राबवले. त्यासाठी सर्व देवस्थान सर्व भाविक भक्तांनी या यात्रेला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी विश्वस्त मंडळ, देवस्थान विश्वस्त मंडळ, ग्रामपंचायत हिवरगाव पावसा, भाविक भक्त यांचे आभार मानतो.
यात्रा महोत्सव अतिशय आनंदामध्ये पार पडला. या यात्रा उत्सवामध्ये यात्रा कमिटी असेल आणि देवगड देवस्थानचं विश्वस्त मंडळ असेल, सालबादप्रमाणे यावर्षी देखील अतिशय येणाऱ्या भाविकांची सुरक्षता घेऊन या ठिकाणी हा यात्रा महोत्सव पार पडला. त्याबद्दल यात्रा कमिटी, देवगड देवस्थानचे विश्वस्त सर्वांचा आभार मानतो. आणि या ठिकाणी पत्रकार असेल, सी न्यूजचे पत्रकार शिवाजी भालराव, आमचे लोखंडे न्यूजचे हे सर्व यांनी जनता न्यूजचे लोखंडे, जनता ठाणेदारचे न्यूजचे लोखंडे या सर्वांनी या ठिकाणी भरभरून अशी प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी दिला. आणि हा संपूर्ण या देवगड देवस्थानचा यात्रेचा कार्यक्रम या ठिकाणी पूर्ण तालुक्याभर नेण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना देखील मी यात्रा कमिटीच्या वतीने, देवस्थान ट्रस्टच्या वतीने आभार मानतो.
या हंगामात गडबड गोंधळ होऊ नये यासाठी A P I Vikas Kale, P S I Ashok Mokal, head constable P S Chavan यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.